समर्थ सहकारी बँक लिमिटेड नाशिकची सहावी वार्षिक सर्वसाधारण सभा संपन्न रविवार दिनांक बावीस सप्टेंबर रोजी सकाळी दहा वाजता मूश औरंगाबादकर सभागृह सार्वजनिक वाचनालय नाशिक येथे श्री समर्थ सहकारी बँक लिमिटेड नाशिकची तिसावी वार्षिक सर्वसाधारण सभा श्रीपाद शंकर कुलकर्णी यांच्या अध्यक्षतेखाली मोठ्या खेळमिळीच्या वातावरणात पार पडली बँकेचे संस्थापक कैलासवासी मधुकर काका दामोदर कुलकर्णी यांनी तीस वर्षापूर्वी भारतीय रिझर्व्ह बँकेच्या निकषांचे व मार्गदर्शन तत्वाचे पालन करून श्री समर्थ सहकारी लिमिटेड नाशिक ही बँक सुरू केली नाशिक हे प्रगतीपथावर आहेत आज तेरा हजार तीनशे एकोणतीस इतकी बँकेची सभासद संख्या असून बँकेच्या ठेवी एकूण कर्ज वाटप आणि बँकेचा निव्वळ नफा हा कोटींच्या घरात आहे सभेमध्ये संचालक मंडळाच्या आदेशावरून अभिजीत काशीनाथ जोशी मुख्य कार्यकारी अधिकारी यांनी सभेपुढे पुढील विषय मांडले यामध्ये दिनांक रोजी झालेल्या एकोणतीसाव्या वार्षिक सर्वसाधारण सभेचं इतर वृत्तांत वाचून कायम करणे संचालक मंडळाने तयार केलेला वार्षिक अहवाल वाचून कायम करणे आर्थिक पत्रके म्हणजे ताळेबंद व नफातोटा पत्रकास मंजुरी देणे तसेच वार्षिक अंदाजपत्रकापेक्षा जास्त झालेल्या खर्चास मान्यता देणे मंडळाने सुचवलेल्या नफा वाटणीस मंजुरी देणे तसेच दोन हजार चोवीस पंचवीसच्या वार्षिक आर्थिक अंदाजपत्रकास मंजुरी देणे तसेच महाराष्ट्र शासन व रिझर्व्ह बँकेच्या निर्देशाप्रमाणे सन दोन हजार चोवीस पंचवीस ते आर्थिक वर्षासाठी सीमावर्ती परीक्षक अकाउंटंट ऑडिटर यांची नेमणूक करणे व थकीत कर्ज खात्याच्या माहितीची नोंद घेणे अशा विविध विषयांवर सभेमध्ये चर्चा करण्यात आली यावेळी सन दोन हजार सतरा ते दोन हजार बावीस बँकेचे संचालक मंडळ राजेश प्रकाश संचालक मंडळांमध्ये ॲडव्होकेट जालिंदर वसंत ताडगे नरेंद्र बळवंत कुलकर्णी डॉक्टर रवी किरण निकम राधाकृष्ण नाईकवाडे मनोज गोडसे गिरीश मोरांडकर राजेंद्र खेडेकर मनोज बाग मंदार ओलतीकर पुष्कर पाराशरे मंदार तगारे योगिता खांडेकर दीप्ती पंडित तसेच तज्ज्ञ संचालकांमध्ये सी ए विक्रांत कुलकर्णी रुपाली जुन्नरे तसेच सरव्यवस्थापक दीपक गणपत ठाकर मुख्य कार्यकारी अधिकारी गिरीश वसंत कुलकर्णी यांच्यासह बँकेचे आजी माजी संचालक मंडळ सदस्य आणि कर्मचारी मोठ्या संख्येनं उपस्थित होते

ऑब्झर्वेशन याच्यामध्ये आहे त्याचं कारण जे आहे की बाबा बराचसा तरुण वर्ग जो आहे आजकालचा हा म्युच्युअल फंडाकडे जास्ती वाढ आहे बँकांमध्ये शेविंगमध्ये ते वाढ होत नाही आहे त्याची कारण आपल्याला नवीन ठेवी घेऊन आपल्यावरती इंटरेस्ट लागु। लागु। जाणून घेण्याची आवश्यकता नाही आहे त्यामुळे आपण ज्या साठ पुढे जाऊन फिल्ले त्यावेळेला नव्याने शेव्हिंग वाढतो तिसरा आठ हजार पाचशे ऐंशी पॉईंट चव्वेचाळीस लाख चोवीस लाख एन्टी खात्यांची वस्तू एवढी झालेली आहे त्यामुळे चॅरिटेबल ट्रस्ट म्हटलं तर लवकर कळेल मराठी नाव लवकर कळणार नाही या संस्थांचे जे ट्रस्टी आहेत अजून त्यांच्यापर्यंत हा विषय पोहोचला नाही तो विषय पोहोचण्यासाठी मी प्रयत्न करणार आहे आणि खरोखर या सगळ्या ज्या विश्वस्त संस्था आहेत यांनी जर हे केलं तर त्यांच्या दृष्टिकोनातून सुद्धा चांगला होईल तो समजून घेतला पाहिजे तुम्ही त्याच्यात तुम्हाला खूप कळत नाही म्हणून आम्हाला ते सगळी गोष्ट एक एक समजून घ्यायची असते आम्हाला त्यावेळेस आम्हाला असं वाटतं जो कोणी इथे बोलतोय दहा बारा विषय जे आहे तो एक एक विषय आमच्या काळातून आला पाहिजे आमच्या ज्ञानामध्ये थोडी घर पडली पाहिजे आणि आमच्या ह्याच्या सगळं झालं पाहिजे ह्या सगळ्या अनुषंगाने ह्या गोष्टी आहेत आपण त्यांच्या पाठीमागं पण राहू यांनी जो हे सर्वांनी अपेक्षा द्यावी आणि पुन्हा एकदा सर्वांचं तुमचं अभिनंदन याही पुढे प्रगती होत या माझ्या हो संपूर्ण परिवाराच्या वतीने माझ्या वेदन्यूज चॅनलच्या वतीने आणि राष्ट्रवादी पक्षाच्या वतीने तुम्हाला शुभेच्छा देतो धन्यवाद जय जय महाराष्ट्र अध्यक्ष म्युच्युअल फंड म्हटला की असं काहीतरी झुरळ अशा <स्था> पद्धतीने ते बाजूला <स्था> टाकायचे <स्था> विषय <स् या बँकेने आपल्या म्युच्युअल फंडांच्या वेगवेगळ्या योजनांमध्ये गुंतवणूक करून त्यातल्या प्रकारे नफा कमावलेला आहे हे बहुतायांच्या लक्षात आलेलं नसतं करून आलेले आहेत सन दोन हजार बावीस तेरीसच्या आर्थिक वर्षाच्या लेखापरीक्षण अहवालाची नोंद घेणे चार क्रमांक सहा सदस्य के माहिती संचालक डॉक्टर श्री रविकर विष्णू निकम